प्रदूषणाच्या अनुषंगाने त्याची सविस्तर माहिती मला आणि आमच्या पूर्ण संपूर्ण टीमला, MPCBच्या टीमला आज या ठिकाणी दिलेली आहे. जसं राव सरांनी आपल्याला डिटेलमध्ये आमचे काय डिस्कशन झालं, कशा पद्धतीने पुढची वाटचाल असणार आहे ते सांगितलं. पण फक्त प्रामुख्याने मी थोडक्यातच म्हणेन, because बऱ्यापैकी राव सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. प्रामुख्याने चार मुद्द्यांवरच आमचं या ठिकाणी डिस्कशन झालं. सर्वप्रथम की आपलं जे सिवेज ट्रीटमेंट कशा पद्धतीने ट्रीट होतं, किती ट्रीट होतं, किती ट्रीट नाही होत, याची माहिती आम्हाला सविस्तर दिलेली आहे. त्याच्यानंतर घनकचरा, आज ठाणे महानगरपालिकेमध्ये जसं राव सर म्हणाले की ज्या पद्धतीने नागरीकरण होत आहे, ज्या पद्धतीने नवीन डेव्हलपमेंट होत आहे, लोकवस्ती वाढते, त्याचा घनकचऱ्याचं व्यवस्थापन कसं होतंय त्याची माहिती दिली. त्याचबरोबर जसं आपण बघतो की आज जसं नागरीकरण होतंय, ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे, रिअल इस्टेटचं काम चालू आहे, प्रत्येक घटकाचं काम चालू आहे, त्या अनुषंगाने एअर क्वालिटी संदर्भात आपण काय उपाययोजना केली पाहिजे त्याची सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर सिंगल यूज प्लास्टिक बॅन, आपल्याला कल्पना असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक हा 100% बॅन आहे, तर त्याची अंमलबजावणी अजून तंतोतंत कशी झाली पाहिजे त्याच्यावर सुद्धा आम्ही त्यांची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. एक वेगळा सेल तयार करून आणि जे ह्याच्यावर उल्लंघन करतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई तर झाली पाहिजे, त्याच्याबरोबर त्यांच्यावर अजून दंडात्मक कारवाई काय होऊ शकते ह्याच्यावर सुद्धा आपण डिस्कशन केलं. त्याचबरोबर आपल्या इकडे जे हॉस्पिटल आहेत त्याचा जो बायोमेडिकल वेस्ट आहे ह्याचं ट्रीटमेंट कसं होतं या संदर्भात सुद्धा डिस्कशन झालं. तर एकंदरीत एक चांगलं पहिली पहिली बैठक आहे ठाणे महानगरपालिकेसोबत, ते एकंदरीत एक चांगलं डिस्कशन या ठिकाणी झालंय, नॉलेजचं देवाणघेवाण झालेलं आहे. आणि जसं राव सर म्हणाले की ह्या पुढेही हे नॉलेजचं देवाणघेवाण होणं फार गरजेचं आहे. जसं ते म्हणाले की आमचे सगळे अधिकारी, आम्ही सगळे अधिकारी वर्ग हा एक तज्ज्ञ वर्ग आहे, पण ठाणे महानगरपालिकेला त्यांचा व्याप खूप मोठा आहे. म्हणजे फक्त पोल्युशन कमी करणं, त्याचबरोबर इतर सुद्धा गोष्टी त्यांना बघायच्या असतात. पण जसं मी वारंवार सगळ्यांना म्हणत असतो की ठाणे महानगरपालिकेचं पोल्युशन हे ठाण्यापुरतंच मर्यादित राहत नाही, ते पूर्ण राज्याला, देशाला, तर जगाला त्याचा इम्पॅक्ट होतो. थोडाफार होत का नसेल तर होतो तो इम्पॅक्ट. म्हणून प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या घराची ही पोल्युशन कशी कंट्रोलमध्ये राहील त्या संदर्भात हे देवाणघेवाण खूप खूप गरजेचं आहे. हे एक पहिलं पाऊल आहे. यापुढे दर 3 महिन्याने आमचे अधिकारी वर्ग आणि ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग हे त्यांचं नॉलेज शेअरिंग करतील, देवाणघेवाण करतील आणि त्याच्यातून नक्कीच पुढच्या पिढीला एक चांगलं ठाणं शहर, चांगलं आहेच पण अजून सुजलाम सुफलाम चांगलं हरित शहर हे ठाण्याला, ठाणेकरांना दिसलं पाहिजे, त्या अनुषंगाने ही वाटचाल आहे.
तर मला असं वाटतं की पहिली बैठक आहे, राव सरांनी आपल्याला बऱ्यापैकी डिटेल दिलेली आहे. नक्कीच आपण पत्रकार बांधवांचा सुद्धा मला सपोर्ट लागतो, आम्हाला सपोर्ट लागतो. तर जसं राव सर म्हणाले की पब्लिक अवेअरनेस आणि बिहेवियरल चेंज हा जोपर्यंत जनता, प्रशासन आणि मीडिया हे एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला तो ग्राउंडवर रिझल्ट दिसत नाही. म्हणून प्रामुख्याने जो सिंगल यूज प्लास्टिक बॅन जो आहे या संदर्भात मीडियाने सुद्धा आम्हाला सपोर्ट केला पाहिजे. ह्याच अनुषंगाने नाही की इथे मिळतंय, पण तो कसा नाही वापर झाला पाहिजे त्या अनुषंगाने मीडियाने आम्हाला सपोर्ट केला पाहिजे. आणि आमची अशी भूमिका आहे की एखाद्या नागरिकाला त्रास न देता जिथे तो बनतो, जिथे तो सप्लाय होतो, जिथे तो स्टोअर होतो त्याच्यावर आम्ही कारवाई, तो आमचा फोकस आहे. पण नागरिकांनी जर स्वतःहून त्याचा नकार दिला की मला हे प्लास्टिक बॅग नको आहे, तर मला वाटतं आम्ही कुठेतरी त्या जे आमचं मिशन आहे त्याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ. म्हणून मीडियाची साथ त्याच्यामध्ये खूप गरजेची आहे. तर पुन्हा एकदा सगळ्या मीडिया बांधवांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपले काही प्रश्न असतील, राजकीय.